मॅनेजमेंट म्हणजे काय? सप्लाय चेन मॅनेजमेंट म्हणजे नक्की असं तरी काय? तर सप्लाय चेन मॅनेजमेंटद्वारे कोणत्याही वस्तू किंवा सेवेला तयार करण्याच्या आधीपासून व त्याच्या संपूर्ण निर्मिती प्रक्रियेदरम्यान आणि ग्राहकापर्यंत पोहोचण्याचा सर्व टप्प्यांमध्ये येणाऱ्या क्रियेवर नियंत्रण ठेवले जाते. यामुळे प्रत्येक क्रिया व्यवस्थित पार पडते आणि कोणतीही चूक होण्याची शक्यता कमी होते. सप्लाय चेन मॅनेजमेंट म्हणजे या संपूर्ण प्रक्रियेला एकत्र जोडणारी प्रणाली आहे. यामध्ये कच्चा माल गोळा करणे, त्याचे उत्पादन करणे, लॉजिस्टिकद्वारे वाहतूक करणे, ग्राहकापर्यंत पोहोचवणे आणि उत्पादनात दोष आढळल्यास ते पुन्हा कंपनीपर्यंत परत पाठवण्यापर्यंतच्या सर्व गोष्टीचा समावेश होतो. सप्लाय चेन मॅनेजमेंटची मुख्य तत्त्वे. सप्लाय चेन मॅनेजमेंट विविध संस्था, संसाधने, तंत्रज्ञान आणि प्रक्रियांशी जोडलेले असते. हे सर्व एकत्र येऊन अंतिम उत्पादन तयार करतात. या प्रक्रियेमधील कोणतेही टप्पे व्यवस्थित पार पडले नाही तर उत्पादन प्रक्रियेत समस्या येऊ शकते. सप्लाय चेन मॅनेजमेंटचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे नियोजन, उत्पादन, वितरण, स्टोरेज आणि अंतिम ग्राहकापर्यंत उत्पादन पोहोचवणे या सर्व गोष्टी योग्य प्रकारे पार पाडणे हे असते. सप्लाय चेन मॅनेजमेंट प्रक्रिया. 1. नियोजन. उत्पादन करण्याआधी त्याचे व्यवस्थित नियोजन केले जाते. नंबर 2, कच्चा माल मिळवणे. उत्पादनासाठी आवश्यक असलेला कच्चा माल गोळा केला जातो. 3. उत्पादन प्रक्रिया. कच्च्या मालावर प्रक्रिया करून अंतिम उत्पादन तयार केले जाते. 4. साठवणूक आणि वाहतूक. तयार झालेले उत्पादन गोदामात साठवले जाते आणि डिलिव्हरीसाठी विविध ठिकाणी पाठविले जाते. 5. वितरण. वितरकाकडून लहान विक्रेत्यांपर्यंत आणि तिथून थेट ग्राहकांपर्यंत उत्पादन पोहोचवले जाते. 6. परतावा आणि तपासणी. उत्पादन काही दोष आढळल्यास ते कंपनीकडे परत पाठवले जाते आणि त्याची योग्य दुरुस्ती केली जाते. कंपन्या सप्लाय चेन मॅनेजमेंटवर भर का देतात? तर कंपन्या सप्लाय चेन मॅनेजमेंटवर भर का देतात? उत्पादनाचा खर्च कमी होतो, कच्चा माल अपव्यय टाळला जातो, त्यामुळे कंपनीला अतिरिक्त खर्च वाचतो. ग्राहकांना वेळेत उत्पादने मिळतात. वेळेत उत्पादन वितरण झाल्यास ग्राहक समाधानाने राखले जाते. वस्तूची ट्रॅकिंग सोपी होते. संपूर्ण सप्लाय चेनमध्ये उत्पादन कसे प्रवास करते किंवा करत आहे हे व्यवस्थित ट्रॅक केले जाते. पेमेंटची प्रक्रिया सुधारते. वेळेत पैसे मिळाल्याने कंपन्या त्यांचा व्यवसाय सुरळीतपणे चालवू शकतात. नंबर 5, स्टोरेज व्यवस्थापन. आवश्यकतेपेक्षा जास्त उत्पादन साठवण्याची गरज राहत नाही, त्यामुळे अनावश्यक खर्च टाळला जातो.
सप्लाय चेन मॅनेजमेंटमधील पाच महत्त्वाचे घटक. एक म्हणजे नियोजन आणि रणनीती, दुसरं म्हणजे कच्च्या मालाचा स्रोत, तिसरं म्हणजे सेवा आणि उत्पादन निर्मिती, चौथं आहे लॉजिस्टिक्स आणि वितरण आणि पाचवं आहे वापरानंतर परतावा आणि खराब उत्पादन व्यवस्थापन. महत्त्वाचे परफॉर्मन्स इंडेक्स म्हणजे KPIs, cash to cash cycle time, raw material खरेदीपासून ते विक्रेत्यांच्या आर्थिक प्रवासाचे योग्य नियोजन असते. परफेक्ट ऑर्डर रेट म्हणजे मागणीप्रमाणे योग्य प्रमाणात उत्पादन उपलब्ध करून देणे. Customer order cycle on time म्हणजे ग्राहकांना त्यांच्या ऑर्डर वेळेत मिळणे. नंबर 4, इन्व्हेंटरी व्यवस्थापन. स्टोअरमध्ये जास्त प्रमाणात माल साठून न राहणे आणि बाजार पुरवठा संतुलित ठेवणे. रिझन ऑफ रिटर्न, उत्पादन का परत पाठवले जात आहे याची योग्य कारणे समजून घेणे, गुणवत्ता सुधारणे. तर थोडक्यात निष्कर्ष, सप्लाय चेन मॅनेजमेंट म्हणजे उत्पादनाच्या निर्मितीपासून ते ग्राहकापर्यंत पोहोचण्याच्या संपूर्ण प्रक्रियेला अधिक कार्यक्षम बनवणारी जर कोणती प्रणाली आहे तर ती आहे सप्लाय चेन मॅनेजमेंट. यामुळे उत्पादनाचा खर्च कमी होतो, ग्राहकांचे समाधान वाढते आणि कंपन्यांच्या नफ्यावर सकारात्मक परिणाम होतो. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर कृपया लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.